प्रहार जनशक्ती पक्षाच्या तक्रारीनंतर मानव विकास सायकल घोटाळ्याची चौकशी झाली. चौकशी झाल्यानंतर त्या चौकशी समितीनं जो अहवाल दिला तो फार धक्कादायक आहे. त्या अहवालामध्ये त्यांनी सांगितले की पन्नास लाख एक हजार तीनशे बहात्तर रुपयाचा हिशोब जुळत नाही. एकूण निधीपैकी इतके इतक्या रकमेचा अपार झालेला आहे. यानंतर या चौकशी समितीच्या अहवालावर माननीय जिल्हाधिकारी परभणी यांनी सुनावणी घेतली आणि त्या सुनावणीला उत्तर देताना माननीय शिक्षणाधिकारी माध्यमिक आशाताई गरुड यांनी पत्र दिलेत आणि पत्र आहे तीस सात दोन हजार चोवीस आणि पंचवीस दहा दोन हजार चोवीसचे. या पत्रामध्ये त्यांनी सांगितलंय की हा जो पन्नास लाख एक हजार तीनशे बहात्तर रुपयाचा जो निधी आहे हा निधी आम्ही के जी बी व्ही मानव विकास योजनेचा योजनेच्या निर्वाह भत्ता व शिक्षक मानधनासाठी अग्रिम म्हणून खर्च केलेला आहे. नियम असा आहे की हे जे पैसा आहे, सायकलीचा जो मुला आहे पैसा आहे तो त्या मुलींच्या खात्यावर डायरेक्ट जाणं अपेक्षित होतं, परंतु त्यांच्या खात्यावर ते न टाकता यांनी हा पैसा वळवला. आणि धक्कादायक बाब अशी आहे की हा पैसा वर्ग करत असताना तत्कालीन जिल्हा परिषद सीईओ यांनी याच्यावर टिप्पणी दिलेली आहे आणि ह्या टिप्पणीवर आणि ह्या पैशाचा जो पैसा वळवला त्यावर प्रहार जनशक्ती पक्षानं आक्षेप नोंदवला आणि त्या आक्षेपानंतर त्यांनी सांगितले की हा चुकीच्या पद्धतीचा पैसा वळवला, याच्यावर कारवाई झाली पाहिजे. त्यामुळे माननीय जिल्हाधिकारी परभणी सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला एक पत्र काढलंय आणि माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद परभणी यांना पत्र दिलंय आणि सांगितलंय की प्रहार जनशक्ती पक्षाने दिलेल्या तक्रारीनुसार जो जो सायकल खरेदीचा जो पैसा आहे तो जो चुकीच्या पद्धतीने वळवण्यात आला आहे, पगारीवर आणि अग्रिमसाठी जो वळवला आहे त्याची चौकशी करून तात्काळ चौकशी समितीनं तो अहवाल माननीय जिल्हाधिकारी परभणी यांच्याकडे सादर करायचा आहे. याबाबत पत्र जिल्हा नियोजन अधिकारी परदेशी साहेबांनी काढलेलं आहे. यावरून सिद्ध होतं की पन्नास लाख रुपये जे वर्ग केले ते चुकीच्या पद्धतीने केले आणि हा एक अपाराचाच भाग आहे. जनशक्ती पक्षाने जो पाठपुरावा केलाय त्याचं हे यश आहे. जेव्हा चौकशी समितीचा अहवाल पुढे येईल तेव्हा पन्नास लाखाचा अपार झाला हे सिद्ध होईल आणि जे जे याच्या ह्या कटात सामील आहे त्या सगळ्यांना फौजदारी गुन्हा दाखल करून त्यांना जेलमध्ये घालण्याचं काम प्रहार जनशक्ती पक्ष करणार आहे.